Rahaupdatenews.
Ashtabhuja कॉम्प्लेक्स मध्ये याल तर जरा जपूनच. चाळीसगाव स्टेशन रोडवर असलेले अष्टभुजा कॉम्प्लेक्समध्ये ग्राउंड लेवलवर जमिनीतून पाणी निघते, तशातच नगर परिषदची कॉम्प्लेक्स समोरून गटार गेली आहे. नगर परिषद ती स्वच्छ कधी करत नाही. ती ब्लॉक झाल्याने ते पाणी देखील या ठिकाणी जमते व पाणी जमून अंबिका स्वीट आजूबाजूला खालच्या जागी पाणी जमते आणि या ठिकाणी पाणी जमून शेवाळ जमा झाले आहे. हे शेवाळ दररोज लोकांचे कंबरडे, हातपाय तोडत आहे. एखाद्या वेळेस कोणी डोक्यावर पडले तर जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी या जागेची पाहणी करून मुख्याधिकारी सौरभ जोशी यांना काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मुख्याधिकारी यांनी या जागेची पाहणी सुद्धा केली आहे. आता ही समस्या किती कंबरडे तोडते का का कोणाचा जीव जाईल तेव्हा दखल घेतली जाते, याकडे या कॉम्प्लेक्समधील व्यापारी यांचं लक्ष लागून आहे. दररोज या जागेवर दुचाकी वाहने स्लिप होतात तर बरेच जणांची कंबर ठेचली जाते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.